नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत राज्य शासनाने जाहीर केलेल्या विशेष पूरग्रस्त शेतकरी मदत पॅकेजबद्दलची संपूर्ण माहिती. अनेक शेतकऱ्यांच्या मनात सध्या एकच प्रश्न, नेमकं हे ₹10,000 आणि ₹8,500 अनुदान मिळणार कसं? तर आज आपण हे सगळं अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने विशेष मदत पॅकेज जाहीर केले आहे. या पॅकेजमध्ये दोन प्रकारचे अनुदान दिले जाणार आहेत. ₹8,500 प्रति हेक्टर, 3 हेक्टरपर्यंत हे अनुदान व मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून दिले जाणार आहे. ₹10,000 प्रति हेक्टर रब्बी हंगामासाठी बियाणे, खते, निविष्ठा खरेदी करण्यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. मित्रांनो, हे अनुदान सर्वांनाच मिळणार नाही, तर ज्यांचे ॲग्रीस्टॅक पोर्टलवर FarmerID number तयार झालेले आहेत आणि ज्यांची माहिती जिल्हा स्तरावर नोंदवली आहे अशा शेतकऱ्यांना कृषी माहिती विभागाकडे पाठवली जात आहे. या माहितीच्या आधारे बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान म्हणून ₹10,000 थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केलं जाणार आहे. शेतकऱ्यांना वेगळं ऑनलाईन अर्ज करायची गरज नाही. गावातील सहाय्यक कृषी अधिकारी, कृषी मित्र किंवा आपले सरकार सेवा केंद्र यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कागदपत्रे गोळा केली जाते. आधार कार्ड, बँक पासबुक, परत आधार लिंक असलेले खाते असणे आवश्यक आहे. ही कागदपत्र जमा केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांमार्फत तुमची माहिती सिस्टीममध्ये अपलोड केली जाते आणि DBT मार्फत तुमचे ₹10,000 थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. सध्या राज्य शासनाने 2215 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यास सुरुवात केली आहे. या निधीतून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू आहे. काही जिल्ह्यांमध्ये आधीच पैसे जमा झाले आहेत, तर काही ठिकाणी डेटा व्हेरिफिकेशन पूर्ण होताच ट्रान्सफर होणार आहे. शेतकऱ्यांनी आपल्या गावातील कृषी अधिकाऱ्याशी संपर्कात राहावे. मदत व पुनर्वसन विभागाकडून देण्यात येणारे 8,500 रुपये प्रति हेक्टर अनुदान हे वेगळे. सध्या त्या निधीची उपलब्ध शासन स्तरावर केली जाते. एकदा निधी मंजूर झाला की हे अनुदान हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपला आधार बँक खात्याशी लिंक असला पाहिजे, FarmerID सक्रिय असणे आवश्यक आहे आणि आपल्या सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांशी संपर्कात राहा. राज्य शासन या अनुदान प्रक्रियेला वेगाने पुढे नेत आहे. तुमच्या खात्यात अनुदान आले की ते SMS alert किंवा DBT web पोर्टलवर तपासता येईल. अशाच अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.